Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Khultabad येथे दिनांक 17 जून रोजी रील्स बनवताना कार दरीत कोसळून तरुणी ठार झाली होती. ही बातमी ताजी असतानाच पुण्यातील स्वामीनारायण मंदिराजवळ जीव धोक्यात घालून मुलं मुली रील्स बनवतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. या मुलांवर कारवाई करण्याची मागणी नागरिकांमधून होत असून अशा बेफाम झालेल्या मुलामुलींवर तुरुंगाची हवाही देण्यात यावी अशी मागणी सर्व स्तरातून होते. दरम्यान रील्ससाठी जीव धोक्यात घालू नका असं आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात येत आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.